नुकतीच झी मराठी वाहिनीवर कौटुंबिक मालिका लक्ष्मी निवास प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मालिकेतील श्रीनिवास आणि लक्ष्मी यांची मुख्य भूमिका अभिनेता आणि अभिनेत्री तुषार दळवी आणि harshada khanavillkar साकारत आहे. मालिकेतील लक्ष्मीची भूमिका साकारत असलेल्या harshada khanavillkar म्हणतात, दोन हजार चोवीसमध्ये मी ठरवलं होतं की मला सर्व प्रकारच्या भूमिका करायच्या आहेत. माझ्या मित्रपरिवारासमोर बोलायचे, मला शोषित आणि सोज्वळ भूमिका करायची आहे. त्यांच्यासाठी ती मस्करी होती, कारण मी नेहमी सशक्त महिलेच्या भूमिका केल्या आहेत. मी स्वतःही पूर्ण वर्षभर विचार करत होते की मी सोज्वळ भूमिका करू शकेल का. याआधी मी जे काम केलं आहे ते छान होतं, पण मला काहीतरी वेगळं करायचं होतं. देवाला मी बोलत राहिले की मला वेगळी अशी भूमिका करायची आहे आणि देवाने देखील माझं बोलणं ऐकलं आणि मला लक्ष्मी निवास या मालिकेद्वारे भूमिका दिली. लक्ष्मी निवास हा माझ्या आयुष्यातील ड्रीम रोल आहे. दोन हजार चोवीसमध्ये मला फिरायला जायचं होतं, पण बॅक टू बॅक काम करत असल्यामुळे ते शक्य झालं नाही. हरकत नाहीच, कारण मी काम करत होते, ही चांगली गोष्ट होती, असं harshada khanavillkar यांनी सांगितलं. याशिवाय लक्ष्मी निवासमध्ये जान्हवीची भूमिका साकारत असलेल्या दिव्या पुगावकर तिच्या भूमिकेविषयी म्हणाली, दोन हजार चोवीसची ती आठवण जेव्हा मला कळलं की मी लक्ष्मी निवास ही मालिका करत आहे. माझी नेहमी मनापासून इच्छा होती, माझं एक काम झालं की मला लगेच दुसरं काम हाती असावं आणि माझ्यासाठी ती अचिव्हमेंट आहे. मी या क्षेत्रात सात ते आठ वर्ष झालं काम करत आहे, पण नेहमी माझ्या हातात काम राहिले. पुढे देखील असंच राहू दे, फक्त माझ्यासाठी नाही तर इतर कलाकारांसाठीही. सर्वांना मनासारख्या संधी मिळोत.